तर आपल्याकडे आज विठ्ठल राऊत साहेब आलेले आहेत. त्यांना लेफ्ट सायडेड ट्रायजेमिनल न्युराल्जिया हा झाला होता आणि थोडं त्यांना फेशियल पाल्सीचे पण लक्षणं होते. तर आपण त्यांना 3 आठवड्याआधी औषध सुरू केलं होतं आणि 3 आठवड्यानंतर आपण आज परत भेटलो आहे. त्यांनी डॉक्टर पेंटे TOSHI HOMEOPATHY यांच्याकडे 3 आठवड्यामध्ये उपचार घेऊन त्यांना काय फरक पडला यासंबंधी आपण ऐकूया. तर राऊत साहेब, तुम्हाला काय त्रास होता आणि आज कसं आहे थोडं सांगाल त्याबद्दल?
अगोदर त्रास म्हणजे खूपच त्रास आहे. जे गालाचं होतं हे म्हणजे खूप नसा लागल्या होत्या.
हां, ही नस दुखत होती,
जेवते हा आ नाही करताय, जेवण नाही करताय, पाणी नाही पिताय, बोलता नाही, काहीच नाही, पाणी पिलं त्रास होत आहे.
अजून असं आ होतं का मग आता?
आ ते हां
अरे वा, पहिले किती त्रास व्हायचा?
असं भरोसा नाही करताय काही नाही.
असं ब्रश नव्हता करतायत. आज जेवण झालं?
जेवण झालं.
बरं, आपण औषध जसं सुरू केलं त्यानंतर काय काय झालं बरं?
औषध सुरू झाल्यानंतर आपल्याला थोडा थोडा त्रास कमी झाला. ते तेल वगैरे लावलं त्याचे हे
आणि
आता म्हणजे चांगलं आहे. नंतर अगोदरपासून हे हे इथं नस आहे, हाती लावू येत नाही, हात नाही लावता इथं.
कुठे दुखत होतं एक्झॅक्टली तुम्हाला? इथे हे हात नव्हता लावू देत. काय त्रास होत होता तिथे हात लावला की?
हां हां ते इथं हात लावला की करून लागला होत आहे.
करंट लागत होता.
<laughs> हो.
ते सांगतायत बेसिकली ट्रायजेमिनल न्युरॅल्जियामध्ये जेव्हा केव्हा आपण चेहऱ्याला हात लावतो किंवा ओठाला हात लावतो तिथे खूप जोरात करंट लाईक पेन होतो आणि आपल्याला तिथे ट्रायजेमिनल पेन होतं ॲक्च्युली. तेव्हा तुम्ही पाणी वगैरे पिऊ शकत होते? अन्नाचा घास गिळता येत होता का?
नाही, अगोदर काहीच नाही करताय. पनीर पित आहे, घास नाही जेवत आहे, चहा नाही पित आहे. चहा पिलं की खाली सांग खाली पडत इथून.
सर खाली पडायचा. कुठल्या साईडनी? इथून
आता मग त्यानंतर आपल्याला बोलताना चम्मच घास अंगात टाका लागे एका जीभ नाही चालत थोडी.
आता जीभ जाडी वाटते का? पहिले बोलायला काय त्रास होत होता?
बोला म्हणजे बोलता हे नाही, हे इकडून दुखत आहे सगळं बोलताना.
दुखत होता. रात्रीची झोप पहिले
झोप होते पहिले नाही होते झोप.
काय होत होतं पहिले?
ते म्हणजे असं हे टंट करेल.
टन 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 असं ट्विचिंग, तिकडं दुखणं सुरू राहायचं.
हां. हां हां.
बरं, याच्यासोबत कान दुखायचा का तुमचा?
नाही, कान नाही दुखायचा, ते आजूबाजूचं एरिया होता.
बघा बरं इकडे, इकडे पूर्णपणे बघा, असं तिकडे बघा आणि बोट लावा, कुठे दुखत होतं तुम्हाला एक्झॅक्टली?
हां. हां, मागच्या वेळेस तुम्ही जे सांगितलं होतं इथं हात लावा ते हे बोल हाता दुखत आहे आता.
हां, दुखत नाही.
आता दुखत नाही.
बरं बरं, ई ई करा एकदा, माझ्याकडे बघा व्यवस्थित. ई करा, आ करा, गालात हवा भरा. आता हवा बाहेर निघते
हो, फक्त आता एक प्रॉब्लेम आहे, पण थोडं थोडा त्रास होतो गिरताना.
थोडं थोडं. 3 आठवड्यात जर आपण विचार केला, तुम्हाला होमिओपॅथीने 3 आठवड्यामध्ये तुम्हाला किती पैसे आराम आहे किंवा किती टक्के आराम आहे?
हां, 75% आराम पडला.
75% आराम पडला. मग ज्या ज्या लोकांना हा त्रास आहे ना, असं फेशियल पाल्सी म्हणू शकतो किंवा ट्रायजेमिनल न्युरलजी आपल्या साध्या भाषेत म्हणू शकतो, त्यांना तुम्ही काय सांगाल?
हां हां. मी सांगेन मग त्यांनी.
काय सांगाल?
मी हे औषध चालू केली, पेंटे साहेबांकडे गेलो, तुम्ही पण जा, त्रास एकदम कमी होते.
कमी होतोय. मग तुम्ही इकडे याच्या आधी काही औषध घेतलं होतं का?
नाही, आपलं हे डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या तेच.
मग त्यांनी फरक पडला नाही तुम्हाला?
त्याने फरक नाही पडला. अमरावतीला केलं, ती नाही केलं, हेडगेवारामध्ये गेलो.
अमरावतीला आणि अच्छा, तिथे पण ट्रीटमेंट घेतली, पण बरं झालं नाही.
हेडगेवारामध्ये. ते गोळ्या घेतल्या पण तिथे आराम नाही पडला.
तुम्ही 3 आठवड्यामध्ये तुम्हाला चांगलं वाटतंय, आनंद आहे ट्रीटमेंटमध्ये,
चांगला वाटते, आनंद आहे. म्हणजे बोलता नाही आपल्या काहीच नाही, असं जेवता येते, बोलणं चालणं सगळं.
आता जेवता येते, चेहऱ्यावर हसू येते. बरं बरं, चालेल चालेल, ठीक.
<laughs> अगोदर मग काहीच नव्हतं, हे नसाच लागत आहे.
बरोबर बरोबर, होऊन जातं ते, काय हरकत नाही.
हो ना.
ओके.
हां.